नमस्कार, मी सौ स्मिता तुषार गायकवाड. मी अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग सोळामधून उभी आहे. माझं चिन्ह आहे कपाट, माझा अनुक्रमांक आहे आठ. त्याच्यामुळे सगळ्यांनी भरघोस मतांनी मला विजयी करा हे मी जनतेला एक एक छोटंसं आवाहन करते आहे. आता अपक्ष उमेदवार उभं राहण्याचं कारण कारण की मी आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आ, होते. तर दोन हजार चौदापासून आपण अनेक वर्ष वर्षानुवर्ष मी इथं बारा वर्ष इथं काम केलेलं आहे. आपण रस्ता कचरा ड्रेनेजचे दीड हजारपेक्षा जास्त कंप्लेंट सोडवलेले आहेत. आपण एक हजारपेक्षा जास्त लोकांना जॉबला लावलेलं आहे. आपण दरवर्षी रोजगार मेळावा घेतो. आत्तापर्यंत साधारण आपण चार रोजगार मेळावे घेतलेले आहेत. आपण सगळे केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या योजना आपण इथं राबवलेल्या आहेत. आपलं महिलांचं मोठं संघटन आहे, वीस पंचवीस हजार महिला किंवा लोकांशी माझं कनेक्टेड आहे. आपण जेणेकरून आपल्या आपला प्रभागाचा विकास व्हावा यासाठी मी तळमळीने इतके अनेक वर्ष कार्य करत आहे. पण आणि शिवाय आत्तापर्यंत जर लोकांचा प्रतिसाद पाहता काय काय झालं की भारतीय जनता पार्टीमार्फत मला उमेदवारी नाकारली गेली, तर त्याच्यामुळं जनतेने मला सांगितलं की ताई तुम्ही उभं राहा, आम्ही तुम्ही खंबीरपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर म्हणून मग मी जनतेच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवार म्हणून मी उभी आहे. मला समाजामध्ये खूप काम करायची इच्छा आहे. जे आपले लोक आहेत त्यांच्यापर्यंत काय होतं, वरच्या ज्या योजना आहेत ते खाली पोचत नाही आहेत. मला त्याच्यावरती काम करायचं आहे, मला लोकांसाठी काम करायचं आहे. इथले जे आमचा टॅक्सचा पैसा आहे आणि आमचा टॅक्सचा पैसा म्हणजे त्याचा काही यूज होत नाही आहे, म्हणजे टॅक्सचा पैसा असा वाया चालला आहे असं वाटतंय. कारण की आम्ही एवढ्या मेहनतीने आमचा टॅक्सचा पैसा आम्ही सरकारला देतोय, पण सरकार त्याचं काही बेनि इथले जे अधिकारी वर्ग आहे किंवा इथले जे आता जे तुम्ही प्रतिनिधी निवडून देणार आहात त्यांचं काही काम नाही, ते पाच वर्ष काही काम करत नाही आणि फक्त शेवटच्या वेळेस ते काम करतात. म्हणून मी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे, कारण की मला शेवटी त्यांनी जे काम उलट खरं तर असं पाहिजे की जे काम करते त्याला शंभर टक्के तिकीट मिळालं पाहिजे, बरोबर की नाही? पण ते तसं न होता जे काम करते त्याला अलगद असं बाजूला काढलं गेलं.
तुम्हाला तिकीट न देताही तुम्ही काम करणार आहात ना?
हो, ऑफकोर्स. मी माझं एक स्मित सेवा फाउंडेशन आहे. मी फाउंडेशनच्या मार्फतच आत्तापर्यंत आणि भा आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये होते, तर त्याच्या मार्फतच मी काम करत आहे आणि करत राहणार, त्यात काय वाद नाही. पण मला एक लोक लोकांचं पण असं म्हणणं की बाबा जिने काम केलं आहे जिने काम केलं तिला एकदा संधी तरी द्यायला पाहिजे होती, पण ती दिली गेली नाही. त्याच्यामुळे इथं प्रचंड राग निर्माण असं लोकांनी असं अन्याय झाला म्हणून नाही का भावना लोकांची व्यक्त होत आहे. आणि त्याच्यामुळे मला नक्की लोकांचा जो पाठिंबा आहे तो चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि मी मी शंभर टक्के सांगते, लोकांचे आशीर्वाद ह्याच्यानी मी शंभर टक्के विजयी होणार आहे. माझ्या ह्याच्या जे कपाट माझं चिन्ह आहे त्याच्या त्याच्यावरती चांगलं आपल्याला आशीर्वाद मिळणार आहेत आणि मी नक्की शंभर टक्के विजयी होणार आहे. कारण की आपण त्यांच्या आपल्याला त्यांच्यासाठी कामच करायचं आहे हो, आपल्याला त्यांच्यासाठी काम करायचं ह्याच भावनेने मी इथं उतरले होते आणि उतरलेले आहे. आणि म्हणूनच इथं अपक्ष उमेदवार उभे राहण्याचं कारण पण तेच आहे की मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. इथं कुणीच नाही आहे. इथं आत्तापर्यंत मी जे पाहतीये इथं कुणीच काही रस्ता, इथं इंटरनल रस्ते खराब आहे, डी पी रस्ते, डी पी जी रोड आहे ते अर्धवट आहे, इथं ट्रॅफिकची समस्या आहे, इथं जे कचरा कचऱ्याचं जे प्रॉब्लेम आहे क कंटिन्युअस इथं असं प्रत्येक चौका चौकात कचरा आहे, महिलांचा सुरक्षेचा प्रॉब्लेम आहे. इथं तुम्ही पाहताल तर युवा युवक ते आहे त्यांना युवा शक्ती आहे त्यांना काहीतरी मार्गदर्शनची कमी आहे. आपल्याला जे मुलं आहेत त्यांना खेळायला ग्राउंड नाही आहे. इथं एखादा छोटासा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर इथे एक छोटासा हॉल हॉल नाही आहे जिथं पाचशे सहाशे असे एकत्र बसू शकतील, म्हणजे चांगल्या कमी ह्याच्यामध्ये. अरे सामान्य लोकांसाठी तुम्ही काम करा राव. मला हे म्हणायचं की सामान्य जनता जे ज्याच्यामुळे आपण तिथं प्रतिनिधित्व म्हणून आपण गाजवतोय ते ते कुणासाठी गाजवतोय? ह्या सामान्य जनतेसाठी गाजवतोय. आणि मग तुम्ही ह्या जनतेला विसरून कसं चालेल?
लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
मला म्हणायचंय तुम्ही फक्त वरचेवर वरचेवर फक्त व इथं काय होतंय, वरचे जे लोक इथले जे नेते मंडळी आहेत किंवा ज्यांना उभं राहायचं ते ते म्हणतात की वरच्या लोकांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करणार. आता मला उमेदवारी नाही मिळाली तर लोकांचं असं म्हणणं झालं की तुम्ही वरती कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होता. अरे वरती कॉन्टॅक्ट म्हणून मी वरती कॉन्टॅक्ट करत राहिले असते तर ग्राउंडच्या जनतेशी कॉन्टॅक्ट कनेक्ट कसं राहिला असता? मला वरच्याशी कॉन मला मेन ग्राउंड, माझी जनता हीच मायबाप आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनेच मला म्हणजे घेतलं पाहिजे होतं असं सगळ्यांची अपेक्षा होती. पण त्यांनी हे केलं, पण काही हरकत नाही. मी जनतेच्या आग्रहास्तव मी आता उभी राहिलेली आहे, एक युद्ध करते आहे, एकटी एक आपलं एकटी मी युद्ध करते आहे.
काय आव्हान कराल लोकांना, काय आव्हान मतदारांना, काय आव्हान कराल तुम्ही?
मतदारांना मी एकच सांगू इच्छिते की ज्यांनी काम केलंय त्याला संधी द्या, उगाचच ह्याच्या त्याच्या मागं पळू नका. जे खरं तुम्हाला दिसतंय, अपक्ष जरी असली म्हणून काय झालं, शेवटी काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला तुम्ही पहा आणि जे काम करतायत त्यालाच संधी द्या. कपाटाला मत मारा. जेवढे तुम्ही कपाटाला मतदान करताल तेवढा आपला मतांचा खजिना भरणार आहे आणि त्या पद्धतीने आपला विकास होणार आहे. तुम्ही विकासाला मत द्या. आपल्या जे प जे इथले हडपसर परिसरात प्रभाग सोळाचे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सोडवणारं कोण आहे ते पहा. आत्तापर्यंतचे जेवढे उमेदवार आहेत त्यांनी किती काम केले ते पहा. जो समोर आला त्याला विचारा की तुमचं काम काय आहे, तुम्ही आत्तापर्यंत काय केलंय, पाच वर्ष कुठं होता तुम्ही? हां, आणि जे सामान्य जनता म्हणून जे क जे एक सामान्यातलं सामान्य म्हणून जे तुमचं तुमच्यामध्ये राहून ते काम करते त्याला तुम्ही नाकारताय. म्हणजे ते वरच्या लोकांना कळत असेल ना या गोष्टी. आणि शेवटी मला वरचे लोक मतदान नाही म्हणजे हे करणार, मला खालची जनता मतदान करणार आहे. त्याच्यामुळे मी खालच्या जनतेसाठी मी उभी राहिलेली आहे. अपक्ष काय होईल ते होईल, पण शेवटी जनताच मला साथ देणार आहे एवढं मी सांगते. आणि माझा विजय हा निश्चित आहे. कपाटाला मतदान करायचं आहे सगळ्यांनी, लक्षात ठेवा. कपाट कपाट कपाट, भ्रष्टाचाराला करणार पूर्ण भुईसपाट. धन्य धन्यवाद.